एक फिल्मचा खूप एक फेमस डायलॉग आहे, अगर किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. आणि मी हेच फॉलो केलंय आणि माझ्यासोबत हेच झालंय.
कोल्हापूरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट घडली आहे. झोया बागवान ह्या विद्यार्थिनीची इस्रोमध्ये 10 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी निवड झालेली आहे. आत्ता आपण आलेलो आहोत तिच्या घरी तिचा हा शैक्षणिक प्रवास जाणून घेण्यासाठी. नमस्ते, मी रोहिणी, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. झोया, तुझा हा शैक्षणिक प्रवास जो आहे तो कसा झाला आतापर्यंतचा?
ओके, सर्वात प्रथम तर मी माझी स्कूलिंग केली आहे न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमधून आणि माझं 11th 12th Rajaram कॉलेजमधून झालंय. मग आता मी CSC AIML आहे KITमध्ये थर्ड इयरला आणि माझी निवड इस्रोमध्ये space ॲप्लिकेशन सेंटरमध्ये अहमदाबाद येथे झाली आहे आणि त्यांचं ट्रेनिंग आहे 10 वीक्सचं. सो आता माझी 23ला जॉईनिंग आहे आणि हे सगळं माझं एक एज्युकेशनल बॅकग्राऊंड.
पण इथपर्यंत तू पोचलीस कशी?
इथपर्यंत असं म्हणायचं झालं तर असं काही फार मोठा चमत्कार नाही आहे, because मी एक काम केलं की मी माझं फक्त पॅशन फॉलो केलंय. हे म्हणजे space आणि बाकीचे सगळं कॉस्मॉलॉजी वगैरे हे माझं आधीपासूनचं पॅशन आहे आणि ते मी फॉलो केलंय. सो ते माझं एक असं म्हणणं आहे की where there is will there is way. मग आपल्याला जिथं जायची इच्छा असते तेवढं जर मॅनिफेस्ट आपण पॉवरफुल केलं तर परमेश्वर कुठून ना कुठून तरी मार्ग काढतो.
मग तुझे आई वडील किंवा तुझं कुटुंब जे आहे त्यांचा तुला इथे कसं साथ लागली किंवा तुझे शिक्षक वगैरे जे आहेत?
हां, माझी फॅमिली फर्स्ट ऑफ ऑल तर खूप सपोर्टिव्ह आहे. त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केलंय and I am very thankful for them. आणि सेकंडली माझं जे फ्रेंड सर्कल आहे ते पण खूप सपोर्टिव्ह आहे, कारण की माझे जे स्कूलमधले फ्रेंड्स आहेत तेच अजूनपर्यंत डिग्रीचे पण फ्रेंड्स आहेत. आम्ही सगळी एकत्रच आहे. 11th 12th एकत्र केलंय, त्यानंतर आम्ही आता डिग्रीला पण KITत एकत्रच आहे. सो त्यांनी मला ॲक्च्युली बघितलं की मी डेव्हलप कसं होत गेले. अँड त्याच्यानंतर माझे टीचर्स, माझे KITमधले एक मॅम आहेत, प्रिया साळोखे, त्यांनी मला खूप सपोर्ट केलंय because she has, त्यांनी माझ्यातला एक स्पार्क बघितला की आणि त्यांनी मग मला गायडन्स केलं की तू पुढे जा असं.
बरं बरं, आता ही जी तुझी निवड झाली आहे तर 10 आठवडे तू जाऊन तिकडे काय नेमकं करणार आहेस?
ते ॲक्च्युली काय नेमकं करणार आहे ते त्यांनी तिकडं जाऊन सांगतो असं बोललेत, कारण की तो डेटा सगळा कॉन्फिडेन्शियल ठेवायला लागतोय. सो अजून मला पण आयडिया नाही की तिथं प्रोजेक्ट काय करणार आहे.
ओके. बरं, ट्रेनिंग झाल्याच्या नंतर तुला काय करायचं नंतर?
मला ॲक्च्युली असं आहे की मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचं आहे आणि मग मी ही फील्ड निवडली कारण की माझी आवड आहे याच्यात, space ॲप्लिकेशन वगैरे. आणि असं म्हणजे देशाला सर्व्ह करायला डिफेन्समध्येच जायला पाहिजे असं काही नाही, आपण या वेनी पण करू शकतोय. माझा आयडॉल म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam sir आहेत, अजून पण आहेत. मग मी त्यांचे सगळे एथिक्स फॉलो करते.
तू त्यांना फॉलो करतेस. संस्कृतमध्ये प्रावीण्य मिळवलेली झोया ही खऱ्या अर्थानं ऑलराऊंडर आहे. नृत्य, पाककला, चित्रकला यात देखील ती अव्वल आहे आणि यासाठी तिला बरीच मेडल्स मिळालेले आहेत. झोयाविषयी अभिमानानं बोलताना तिचे आई वडील आणि मामा देखील भारावून गेले.
नक्कीच आम्हाला फार आनंद झालेला आहे, कारण का भारताची इस्रो ही शिखर संस्था आहे, अग्रगण्य संस्था आहे. त्या संस्थेत माझ्या लेकीची निवड होणं खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि याला मला सार्थ अभिमान आहे. ते आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
फार अभिमान आहे तिच्याबद्दल. तिनं केलेलं कार्य म्हणजे आमच्या कष्टाचं चीज केल्यासारखं तिनं आता कार्य करून दाखवलेलं आहे आणि याच्या पुढे ते असंच कार्य करेल ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणजे सगळी मुलं जर खेळात असतील तर ती अभ्यासात कायम अशी असायची. ती म्हणजे दुसऱ्यांपेक्षा काहीतरी वेगळं आहे तिच्यात हे आम्हाला माहित होतं असं. त्यामुळे आम्ही पण तिच्या स्किलला पूर्णपणे सपोर्ट केला तिच्या स्किलसाठी.
ते कसं आहे, तिला पहिल्यापासूनच ते जे spaceमध्येच ते इंटरेस्ट असायचा, ती तीच गोष्टी बोलायची. आणि सांगायचं म्हणजे तर ती एक्स्ट्राऑर्डिनरी आहे. म्हणजे फक्त ह्यातच नाही तर ते चित्रकलेत सांगा, कुकिंगमध्ये सांगा, कॉलेजमध्ये फंक्शनल असेल तर अँकरिंगला, सगळ्यात ती पुढे असायची. तर आम्हाला सगळ्यांना माहीत होतं ती एक ना एक दिवस काहीतरी नाव आपलं चमकवणार.